नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra three sixty. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या असं काही घडतंय की सोशल मीडियावर, गावोगावी, चहाच्या टपरीवर एकच चर्चा सुरू आहे. दोन डिसेंबर नंतर नेमकं काय होणार? पण का आणि कोणत्या एका विधानामुळे एवढा मोठी खळबळ माजली आहे? आज आपण त्या संपूर्ण राजकीय पार्श्वभूमीकडे खोलात जाऊन पाहणार आहोत. तर ही चर्चा पेटली कोकणातील गोंधळाबद्दल पत्रकारांनी विचारल्यावर भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण बोलले, दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे. आता चव्हाणांची राजकीय शैली बघितली तर ते कधी उगीच वाद निर्माण करणारे नाहीत. बोलणं कमी, काम जास्त. म्हणूनच हे वाक्य साधं विधान नव्हतं, हे महाराष्ट्राच्या भविष्यातील समीकरणांचं संकेत होतं. त्या दिवशी एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, हे योगायोग नाही. दोन डिसेंबरला राज्यातील नगर परिषदेच्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत. याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि राज्यातील जवळपास सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. महानगरपालिकांची मोठी यादी आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक. इथे शिंदे गट वर्सेस भाजप अशी टक्कर होण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. पण मग प्रश्न, चव्हाणांनी नेमकं दोन तारखेला मर्यादा का सांगितली? उत्तर तर कोकणातच आहे. तळ कोकणातील राजकारण, खरी आग इथे पेटली. सिंधुदुर्ग म्हणजे नारायण राणेंचा बालेकिल्ला. इथे केसरकर तेल येसे. अनेक जणांनी प्रयत्न केले, पण राण्यांसमोर कोण टिकलं नाही. रत्नागिरीत सामंत बंधू उभे राहिले. त्यांनीही राण्यांना थेट विरोध केला आणि वरच्या राजकारणात त्यांनी पकड वाढू लागली. आणि याच काळात राणे घराण्यात तणाव वाढला. जितेश राणे आणि निलेश राणे यांच्या राजकीय संस्थानांमध्ये मोठा फरक पडत चाललेला आहे. इथेच एकनाथ शिंदे यांनी खेळी केली. निलेश राणे यांना पुन्हा सक्रिय केलं, तिकीट दिलं आणि दशकभरानंतर त्यांनी विजयी बनवलं. हीच जागा होती जिथे सामंत अधिक चव्हाण विरुद्ध राणे घराणे हे समीकरण पूर्णपणे बदललं आणि इथून भाजप शिंदे गटात तणाव निर्माण होऊ लागला. आता मुंबई परिसराकडे वळू. इथला संघर्ष सर्वात मोठा आहे, कारण मुंबई परिसर म्हणजे विकास काम, मल्टी क्रोड प्रोजेक्ट्स, हजारो कोटीची निधी. इथे भाजपचं धोरण स्पष्ट आहे. ठाणे सोडून इतर सर्व महानगरपालिकांमध्ये शिंदे गटाला दूर ठेवायचं. का? कारण मुंबई महानगर परिसरात ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल इथे शिंदेचा शिरकाव झाला तर त्यांनी आर्थिक रसद किंवा राजकीय पकड प्रचंड वाढेल. म्हणूनच चव्हाण आणि फडणवीस दोघेही शिंदेंना या भागात मर्यादित ठेवणं या रणनीतीवर काम करत आहे. मग शिंदेची रणनीती काय? एकनाथ शिंदे यांनी माहिती आहे की जर भाजपच्या विरोधात लढायचं तर ठाणे सोडता बाकी काही हाती येणार नाही. म्हणूनच ते जास्तीत जास्त युती ठेवण्याच्या भूमिकेत आहेत आणि हेच कारण चव्हाणांच्या विधानात होतं. उदय सामंत युतीतला गेम चेंजर. शिंदे यांचा सर्वात विश्वासू उदय सामंत आता चव्हाणच्या भूमिकेला समर्थन देताना दिसतोय. याचा अर्थ काय? राजकीय वर्तुळातच चर्चा. शिवसेनेची तिसरी फूट उदय सामंतच्या नेतृत्वाखाली होऊ शकते. या चर्चेची बीजे तळ कोकणात पेरली आहे.
अंतिम आणि मोठा प्रश्न, दोन डिसेंबर नंतर भूकंप येणार? आता मुख्य मुद्दा, शिंदे बाहेर पडणार नाही. अमित शहांना शिंदे हवेत. भाजप त्यांना कमकुवत करणार पण सोडणार नाही. शिंदे स्वतःचे मूल्य वाढवून बार्गेनिंग करत राहणार. आणि या सगळ्यात ठाकरे राज ठाकरे युती झाली तर संपूर्ण गणित बदल. म्हणून भूकंप नसला तरी राजकारणात मोठी हालचाल होणार हे निश्चित. तर मित्रांनो, तुमच्या मते दोन डिसेंबर नंतर राज्यात बदल होतील का, की ही फक्त अफवा आहे? तुमचा विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सूरज, तुम्ही पाहत आहात Maharashtra three sixty. असं राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.